तर आपण आता कस्टमरचं फिंगरप्रिंट आणि पासवर्ड चेंज करून देणार आहे. तर आता सध्या कंपनीच्या याच्यामध्ये पासवर्ड आणि ते आहे. तर बघू शकता, इथं आपण रिसीटचं हे केलेलं आहे आणि नवीन ॲडमेन करू राहिलेलो आहे. तर हे कंपनीच्या मुलांचे फिंगरप्रिंट आपण ॲड केलेले. तर अशा प्रकारे आपण तिन्ही लॉकचे या मुलाचे फिंगरप्रिंट ॲड करून दिलेली. तर बघू शकता, यांना ॲड वगैरे पद्धतशीर झालेला आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे आणि लॉक पद्धतशीर लागू राहिलेले आहे. केलेलं आहे. बघू शकता, लॉक पर पूर्ण प्रकारे वर्क करू राहिलेले. त्याच्यानंतर हे लॉकिंग झालेलं आहे. आता आपण याला फिंगरप्रिंट करून सनी याला अपडाऊन करणार आहे. इथं झूम करा, इथं झूम करा, फिंगरप्रिंट लावा. आता हे फिंगरप्रिंट लावलेलं आहे ना. आता हे लॉक अनलॉक झालेलं आहे. आता हे खुललेलं आहे. हे लॉक चांगल्या प्रकारे वर्क करू राहिलेलं आहे. भाऊ, तुमचं फिंगरप्रिंट घेतलं ना? पासवर्ड तुम्हाला माहिती आहे? तुम्हाला माहिती समजली कसं काय खोलायचं, काय खोलायचं?